देवा ग्रुप फाऊंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय दाखले वाटप शिबीर. देवा ग्रुप फाऊंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे यांनी तहसीलदार अभिजित खोले यांच्याकडे केलेल्या मागणीनुसार तालुक्यातील ग्रामपंचायत सोनाळे येथील सभागृहात शासकीय दाखले वाटप शिबीर आयोजित करण्यात आले होते. सचिव तानाजी मोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या या दाखले वाटप शिबिराला नागरिकांचा उत्साही असा प्रतिसाद मिळाला. रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, डोमासाईल, आधार कार्ड, वय व अधिवास अशा विविध शासकीय दाखल्यांसाठी विद्यार्थी व नागरिकांना तहसील कार्यालयात फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे वेळ आणि आर्थिक भुर्दंड पडत असतो. जनतेचा हा त्रास वाचवण्यासाठी देवा ग्रुप फाऊंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे यांनी तहसीलदार अभिजित खोले यांची भेट घेऊन शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजित करण्याची मागणी केली होती. त्यानुसार या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या दाखले वाटप शिबिराला नायब तहसीलदार आदेश म्हात्रे, महसूल सहाय्यक पवार, तलाठी रमेश सूर्यवंशी, तलाठी निलेश कांबेरे, सरपंच माया तरे, उपसरपंच अक्षय पाटील, माजी उपसरपंच सदस्य संजय थळे, समाजसेवक मनीष कुवर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश तेलुरे, माजी उपसरपंच अनंता वाकडे, माजी सरपंच मनीषा मोरे, समाजसेवक आकाश तरे, समाजसेवक रमेश जोशी, संतोष सोरे, राम सोरे, सुनील गोरे समेत इतर मान्यवरांनी भेट देऊन सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या कार्याचे कौतुक करून त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
आणि काय शुभेच्छा द्याल?
आज तानाजी भाऊ यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्व ग्रामपंचायत कमिटी, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या तानाजी भाऊ मोरे यांना मनापासून हार्दिक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आरोग्य शिबिर व विविध उपक्रम ठेवलेले आहेत. त्यांचा उपक्रम हा आजचाच नाही, तर त्यांचा वर्षातून 12 महिने त्यांचा कुठे ना कुठे चालूच असतो आणि कुठे गोरगरिबांना त्यांची सुविधा चांगल्या प्रकारे असतो. तर या ग्रुप ग्रामपंचायत कमिटीतर्फे तानाजी मोरे भाऊ साहेबांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
तानाजी मोरे देवा ग्रुपचे सचिव असून सचिव आहेत आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी ते ग्रुप ग्रामपंचायत कमिटी पूर्णतः उपस्थित आहे. तर त्यांना ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यात येते आणि त्यांचं पुढचं आयुष्य सुखी आणि समृद्धीचं जावं आणि उन्नती जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
काय उपक्रम या ठिकाणी आपण राबवला आणि काय काय उद्देश आहे?
दरवर्षीप्रमाणे वाढदिवसानिमित्ताने सामाजिक कार्य आम्ही करत असतो, पण आपल्यामुळे दुसरेही युवकांना आणि इतर कार्यकर्त्यांना वाव मिळावं का आपण स्वतःच्या वाढदिवसापासून कशी सुरुवात केली पाहिजे. आणि माझं जसं पहिल्यापासून चालू केलं तसं आता प्रत्येक कार्यकर्त्यांनी, माझ्या मित्रमंडळींनी प्रत्येक वेळेस आता स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने कार्यक्रम करतात. हेच मला त्यांनी केलेल्या कार्यास मला आशीर्वाद लाभतो.
आपला वाढदिवस मोठ्या संख्येने साजरा होतो, यावेळेस आपण साध्या पद्धतीने साजरा करण्याचं ठरवलेलं आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे नेहमी नियोजन चांगल्या पद्धतीने करत असतो, पण पावसाच्या मुळे या तारखेला पाऊस खूप जोरात असतो, त्याच्यामुळे मीच विचार केला का एवढे लांबून मुलं येतात महाराष्ट्रातून, तर कुठेतरी मनाला वाईट वाटायला लागलं का आपल्या मुले एवढे लांबून त्रास घेण्यापेक्षा सर्वांना आवाहन केलं, प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने जे कार्य करताय तेवढं करा. हीच मला वाढदिवसात शुभेच्छा राहील. आणि त्यामुळे आम्ही जिल्ह्यामध्ये कार्यक्रम राबवले, मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि देवा ग्रुप फाऊंडेशनतर्फे सर्वांचं मी धन्यवाद देतो.
दाखले शिबिराला काय प्रतिसाद मिळत आहे या ठिकाणी?
दाखले शिबिराला नक्कीच प्रसाद दरवर्षीप्रमाणे चांगला असतो, यावर्षी चांगला आहे. आणि जी मुख्यमंत्र्यांनी बहीण योजना ही राबवली आहे त्याच्यासाठी तर हा दाखल्याचा उपयोग आता त्यांना नागरिकांना चांगलाच भेटेल.
तलाठी सर, नेमकं काय सांगाल, या ठिकाणी दाखले वाटप शिबिराला काय प्रतिसाद मिळत आहे?
मोरे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे सोनाळे येथे शासकीय दाखले वाटपासाठी कॅम्प लावण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना विनंती केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन साहेबांनी मौजे सोनाळे येथे दाखले वाटप शिबिर आयोजित केले आहे. त्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि सर्व महसूल कर्मचारी उपस्थित आहोत.
आज सोनाळे ग्रामपंचायत तानाजी भाऊ मोरे त्यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने चैतन्य साधून त्यांनी दाखले वाटप तसेच काही इतर काही कार्यक्रम साधून त्यांनी ठेवलेला आहे. खरोखरच त्यांचा शैक्षणिक कार्यक्रमामध्ये किंवा कुठल्याही मध्ये चांगलं योगदान असतं. खरोखर त्यांचं काम चांगलं आहे आणि ते चैतन्य साधून काम चांगलं करतात. तरी सुद्धा माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाटचालीस त्यांना शुभेच्छा. दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रम आयोजित केले आहे. तानाजी भाऊंचा कार्यक्रम बोलला तर किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि लोकांचा त्यांच्या चांगला प्रतिसाद होत आहे. ठाणे जिल्ह्यात कुठेही त्यांचे कार्यक्रम ते राबवत जातात आणि चांगल्या प्रमाणे सक्सेसफुल होतात. त्यांना गोरगरिबांची त्यांना खूप त्या गोरगरिबांसाठी ते खूप काही करीत असतात. आणि गुरु ग्रामपंचायत कमिटी, सरपंच, उपसरपंच यांच्या वतीने तानाजी भाऊ यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. एवढं तसेच पुन्हा एकदा माझ्याकडून तानाजी भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ते खरोखर मनस्वी आभार मानले पाहिजे. खरंच तानाजी भाऊ मोरे म्हणजे शब्दरूपी मांडता न येणारी संकल्पना. तानाजी भाऊ मोरे हे नेहमीच समाजकार्यामध्ये अग्रेसर असतात. त्यांना आता भाऊंनी सांगितलं, तले भाऊंनी का गोरगरिबांची त्यांना खरंच जाण आहे. आणि खरंच तुम्ही तानाजी भाऊंच्या समोर देखील, त्यांच्या पाठीमागे देखील कधीही तुम्ही समाजामध्ये वावरत असताना तानाजी भाऊच्या विषयी कुठेही जर कुठलाही शाब्दिक विषय जर गेला, त्याविषयी तानाजी भाऊची पाठीमागे खूप वाहवा होते आणि तानाजी भाऊला खूप चांगल्या पद्धतीने सन्मान मिळतो. असाच सन्मान त्यांना पुढच्या भविष्यामध्ये मिळत राहो हीच मी साईबाबांची प्रार्थना करतो. आणि त्यांचा आज वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही साईबाबांची प्रार्थना करतो.
त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. लोक म्हणतात माणसाच्या अंगात सोनं असावा, लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखा असावा, परंतु सोनं हा माणसाच्या गळ्यामध्ये घातला जातो, सोना माणसाच्या गळ्यामध्ये हातामध्ये घातला जातो, परंतु मी म्हणतो माणसाने परीसारखा असावं. कारण परीस हा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी माणसं असतो. तसेच आमचे परीसारखे आमचे मित्र डॉक्टर तानाजी मोरे साहेब जे पण ज्या पण ठिकाणी जातील त्या ठिकाणी ते सोन्यासारखा प्रभाव तयार करत होतात. म्हणून त्यांना साईबाबाच्या मी प्रार्थना करतो तो त्यांना पुढील वाटचाल शुभेच्छा आणि त्यांचं आयुष्य भरभराटीत जावं म्हणून या वाढदिवसामध्ये त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.